काजल ताई आलेली मस्त वस्तीला, बड्डे आहे ना म्हणून ती वस्तीला आलेली आहे.
त्यांचं जीवन यशस्वी झालं क्रियांश बालाच्या येण्यानं. त्यांचं जीवन यशस्वी झालं क्रियांश बालाच्या येण्यानं.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तर बस सकाळचं वाजल्या 10, 9:30 वाजलेलात. मला वाटलं 10 वाजल्या, पण 9:30 वाजलेलं. तर आता मी जायला निघता, जायचं आपल्याला कल्याण मार्केटला भाजी आणायची आहे, कारण की मार्गशीर्ष महिना आणि उद्या हा मंगळवार, तर बरेच महिलांना उपवास आहे, त्याच्यामुळे सगळ्यांसाठी भाजी बनवायची आहे. भाजी आहे, मच्छी आहे, मटण आहे, चिकन आहे, दालमुंडी आहे आणि भाजी आहे. सगळा वेगवेगळा बनवायचा, भाजीचा वेगळा रंग आणि मच्छी मटण चिकन वेगळा रंग सगळा. तर त्यासाठी बरं सगळी भाजी आज आणायला जात आहो ना. आजचा दिवस आपल्याला काम करायचा क नाही, तो आजचाच सगळा आपल्याला करायचा, सगळा आजच आणून घ्यायचा. तर आता 9:30 वाजल्यावर, कारण की लवकर निघल्यावर जायला, कारण की पूर्ण ट्रॉफिक पण असतं. आणि आता जायला निघता मी हाव, बंटी आपला, पिंट्या शेट, आई ह, तर चौघा जण आहो, जात आहो. बरं सगळा सामान, सॉरी सगळी भाजी घेऊन येत आहो ना. क क कुठं राहिला असेल आज सगळ्या खुर्च्या, टेबल, डीजे, त्यांच्या लाईटी, प्रत्येक गोष्ट आपल्याला आज हाणून घ्यायची आहे. न सकाळची गाड्या, ही गाडी कमीत कमी 10 वाजता इशा निघन, 10 ते जास्ती 11 वाजता या गाड्या निघतील. तर आता जायला निघता आहो. चला मग आपण कल्याणला जाऊन डायरेक्ट तुम्हाला भेटू. चला. हे बघा, त्याला असं पकडून घेऊन यायला लागतं हे सगळ्याला. कुठे गेला यो ये खरे, तुला येता ये नाही का? किती फोन केलं लोकांना, कॉलेज दाखवली ना हैराण होती. 8 वाजल्यापासून फोन लावता तुला.
नाही, चुपच, खोटे खोटं बोलतोस नाही.
खोटाव ना बोलत, माहिती आहे ना मी. कॉलेज थांब, कॉलेज दाखवत आहो किती फोन केल्या.
एकदाच केलं. हा, दाखव चल. दाखव चल, दाखव चल.
हा थांब ना, दाखवतो बघता मी. चला आता जायला.
त्याला बाहेर.
कल्याणमध्ये पोहोचलेला आहोत. तर गाडी पार्किंगला लावाला, गाडी पार्किंगला लावले. तर आता चाललो भाजी मार्केटमध्ये. आई आणि पिंटे शेट गेले पुढं, आम्ही दोघा जण राहिल्या मागे, कारण की आम्हाला सवय आहे ना, आम्हाला कुठं बी सोरा मी बरोबर घरापर्यंत येतो. त्याच्यामुळं मला सगळे रस्ते A to Z माहीत आहे. नसला माहीत आपला गुगल पे बोलता काय रे, हा गुगल मॅपचा सहारा घेऊन मी पुढं जात असतो. ही बघा गाडी इथं पार्किंगला लावली.
गुड मॉर्निंग, कसे तुम्ही? मला आशा की तुम्ही सर्व मस्त असाल.
अरे इकडे ये ना जरा जवळ, तिकडे तवळे घाणीन काय काम.
आता आपली मॉर्निंग सकाळचे वाजले 10:15 वाजले. तर मस्त आलोय कल्याण मार्केटमध्ये.
चला
तर चला जाऊया आतमध्ये. मामा नाही गेले आतमध्ये.
चला, आतमध्ये एंट्री मारलेली आपण. चला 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 चला. यो बघा भाजी मार्केट ती बघा, आई तिथं उभी आहे.
अरे बाबा बा, गाजर बघा किती चमकतान. वरती बघा, लाईट बघा, त्यामुळे जास्ती चमकतान नाही, लाल अजून लाल दिसतात. या झाला ग काय? हा ठाईलं. चला, आता आल्या बाहेरच्या साईडला आल्या, म्हणजे इकडून घुसलो, आता इकडून बाहेर आल्या. आता इकडं बघू बरं क नाही, मग बरं आतमध्ये वापस जाऊ यासाठी. बघा, जाम मोठा मार्केट आहे, आतमध्ये पण जाम मोठा आणि बाहेर पण तेवढाच मोठा. इकडं आवडा मोठा. ते साईडला अख्खे रस्त्यान तोच बाजारच आहे. आणि इकडं झालं तर ह्यो सगळा वापस ये लाईनीला, म्हणजे ये साईडला पडत आणि ते साईडला अख्खा मार्केट आहे. सॉरी, आता लोक त्याच मला सामान हा सो इकडं दोन थैले घेतले मस्त मोठं मोठं. लिंबू लिंबू लिंबू. हे बघा, तसं आम्ही दोघा जण धरत धरत चाललो. एकमेकाला मदत करायला लागते, मदत केल्याशिवाय माणूस पुढे जात नाही. चला या, आता इकडे राहिल्या तसा फिरून फिरून गोल राऊंड मारून ये साईडला आलो. अरे अरे अरे, ए बघ ना.
तू बघ ना, तू व्हिडिओ करायच्या नादात चालले.
हा व्हिडिओ ना ना या. चला तर या पोचलो आपण. कुठं पोचले रे?
पार्किंग.
पार्किंगमध्ये आलो. तर सगळा बघा, सगळी भाजी घेतलेली आहे जिची आहे, अख्खा थैला भरले, इकडं ठेवलेला. या आंब मायेसाठी आता स्पेशल. हा आईने घेतल्या लोणचा करायला, कारण मी आंबट जास्ती खातो त्याच्यामुळं. तो बी अख्खा भरलेला. वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा उकरून सगळ्यांना द्यायच्यात खायासाठी. चला, काम झालेलं आहे, जायला निघू आता घरा.
चला या पोचलो घरा. चला या पोचलो घरा ना. या साईडला बघा, दिना आम्हाला सगळं कबूतरी वटाणे चोखलाला दिलेले आहेत एकट्याला. आणि काजलताई येलेली मस्त वस्तीला, बड्डे आहे ना म्हणून ती वस्तीला येलेली आहे. तर आता मस्त 10-12 दिवस राहून ती आरामाने इथं, नाही का? दिना आम्हाला मस्त चोखल तर वटाणे हिला पण या साईडला लावली.
बस.
बाबा कर काम.
ये बघ, हातान दाखवतात रे, तसं हातान दाखवत जाऊ.
द्या इकडे खायला द्या मला जरा.
<laughs> म्हणजे ना ये जे.
ते टाकते तेव्हा असं
हातान घुसलं बघ सगळं.
टाकते.
कटाला आला.
कटाला आला पुरा 10 किलो, 10 किलो चोकला. या चोकलाला या लवकर लवकर.
सांग ना.
ये साईडला लसूण आहे, याला पण सोलाचा.
ए
हे चोकलून झालं का मग लगेच याला सोलाचा. बाबा करा कामा.
ए ए.
टोपला भरून सोडल्या ना तिकडं.
अजून भजनला म्हणून तर दिले आल. चला 4:30 वाजलेल्या. आता आले मी मोठे ताईची इथं ना. मोठे ताईची करायला आल्यावर मी हा टेबल आणि खुर्च्या न्यायला आल्या. टेम्पो बघा मागं सॉरी लावलेलाच आहे. तर आता टेबल आणि खुर्च्या आपले जागवारमध्ये टाकून जिदा ना आपले बाबूचा गाणी आलेला.
त्यांचं जीवन यशस्वी झालं क्रियांच्या बालाच्या येण्यानं. त्यांचं जीवन यशस्वी झालं क्रियांच्या बालाच्या येण्यानं. त्यांचं जीवन यशस्वी झालं क्रियांच्या.
चला आपले पोचल्या गोडाऊनमध्ये आलेला आहो आपण. तर आता बरे टेबल आणि खुर्च्या आपल्याला घेऊन जायच्यात. हे बघा टेबल त्या अर्धे तिकडे ढकल्या, या समय आहेत एकदम व्यवस्थित. हा रांगोळी बघा सगळा जिथे तिथं. ही यांना का खाली ठेवली, खाली येली ती. चला तर आता यांना सगळा लोड करून जिता लगेच जायचा कार्पेट घ्यायला. कार्पेट घेऊन लगेच कुठं जाता, घरात जाता. या हा आठवणी शेटच नाही, शेट चालला पंढरपूरला नाही का, घरात चालला, जत्रा त्यांची तर त्यामुळे तो चालला. चला टाक, चल पटापट टाक. चला तर पोचलो घरा. आल्या आल्या खुर्च्या उतरलेल्या आहेत, कारण की यांच्यावर धूल बसली, तर त्यांना मस्त एकदम स्वच्छ पुसून घ्यायच्यात आपल्याला. टेबल आणलेला, कार्पेट आणलेला आहे. हे बघा कार्पेट कमीत कमी 100 फूट कार्पेट आहे. तर 10 टेबल आणल्या, 2 टेबल केकला जातीन आणि बाकीचं चहा पाणीवाल्यांना जातीन. ते नाही निघत मग ओला कपडा घेणं ते पुस.
नाही निघत.
हा स्पेशल.
जास्ती बोल नको, माझ्याशिवाय यांचं काम होत नाही.
हा म्हणून तर तुला बोलवले स्पेशल.
माझ्याशिवाय काम होतं का?
कर काम कर, <laughs> पुस सगळ्या का पाय पावक विवक सगळं रगडून नखानी आता खडदून खडदून कार.
कालचा व्हिडिओ होता आपला, कारण की काम कसा काल जास्ती होता, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काही बनवता आला नाही. मग रच्चे असा वाटला की बाबा रच्चे बाबूचा रच्चे 12 वाजता केक कापू, तेव्हा बरं व्हिडिओ बनवू. पण मेन सीन असा झाला, बाबू झोपला 11 वाजता. तो असा झोपला क आवरेच नाही त्याला उठवला 11:45ला की बाबा उठ, तयारी करायची आहे केक कापाचा. तो काही उठलाच नाही. लय झालं सगळ्याही उठवला पण तो उठला नाही. आवरा झोपला होता, सूत झोपला होता एकदम. म्हणून मग त्याला पण बरं जास्ती उठणं पण चांगला नाही. मग बरं जाऊ दे बरं, आपला या बरं केक तो बरं सकाळचे कापू. त्याच्यामुळं तो केक तसाच ठेवलेला. मग त्याला बरं झोपू दे बरं ना. मग आता उठल्या, अंगबिंग धुळे, सगळी तयारी झाली. तयारी झाली म्हणजे जायची सगळी तयारी चालू आहे. तर आता यो व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा त्यानंतर आपला दुसरा व्हिडिओ चालू होईल. चला मग आता तोपर्यंत पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटू तुम्हाला.